हा चेंडू उंचावर काढला, सुंदर फटका डीप कव्हरच्या दिशेने आणि दरम्यान चूक होते पुन्हा एकदा घरटवाडी संघाकडून. दोघांमध्ये तो मेबी आणि दोन धावा पळून पूर्ण करतो. एक सोपा झेल होता घरटवाडी संघाकडून, मात्र काहीच मिस होत आहे आणि कशी चूक घडते आहे आणि ही चूक नक्कीच बिघडवणार आहे ती फायनल. आणि अर्थातच बघूया आता बिनबाद 20 अशी सुरुवात होते ती दाभोळ संघाची दुसऱ्या षटकामध्ये. अजूनही 28 धावांची आवश्यकता. 13 चेंडू, 28 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा करण षटकातील पुढचा चेंडू घेऊन रिटा ओर निषाद याला. हा चेंडू छान ड्राईव्ह करताय, सुंदर फटका, लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू जातो. एक धाव तर नक्कीच मिळणार आहे. चांगलं क्षेत्ररक्षण होत आहे, केवळ एक धाव येते आहे. छान गोलंदाजी केली करणनी या षटकामध्ये, पूर्णपणे जखडून ठेवला तर अर्थातच ऋषिकेश आणि निषादला. एक चांगला झेल सुटला अर्थातच निषादचा डीप कव्हरच्या दिशेने. धावसंख्या होते 21. दोन षटकांचा खेळ संपतोय आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर बिनबाद 21 अशी धावसंख्या दाभोळ भंडारवाडा संघाची मानाई मानाई घरटवाडी संघाच्या 47 धावसंख्येला प्रत्युत्तर देताना. टीम मीटिंग जास्त वेळ घेऊ नका, पंच संजय देवकर सूचना द्या. केवळ 7 धावा दिल्या त्या अर्थातच करणने. छान गोलंदाजी केले करणने. बघूया आता तिसऱ्या षटकासाठी कोणाला पाचारण केलं जाते घरटवाडी संघाकडून.
ये और फेंक, अच्छा फेंक गया ना वो, 5 रन दिए थे.
नक्कीच आपण गेल्या वर्षी 22 जानेवारीला प्रभू रामचंद्राच्या अयोध्येमधल्या आगमनाचं स्वागत केलं होतं आणि सर्वत्र प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी एक जल्लोष करून आनंद साजरा केला होता. जवळजवळ 500 वर्षानंतर आपण अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं या ठिकाणी अयोध्या मंदिर बांधण्यात आलं आणि त्यामध्ये रामलल्लाची मूर्ती स्थापन करण्यात आली. आता 22 जानेवारीला बरोबर वर्ष होतोय आणि सर्वजण त्या पुन्हा एकदा 22 जानेवारीच्या प्रथम वर्धापन दिनाची वाट पाहत आहेत. दीपेश नायनाक, पुन्हा एकदा दीपेश नायनाक षटक. हा सुंदर चेंडू टप्पा मारून बाहेर जाणारा. बिनबाद 21 अशी सुरुवात. अर्थातच 11 चेंडू, 27 धावांची आवश्यकता. 11 चेंडू आणि 27 धावांची आवश्यकता. दीपेश नायनाक एक चांगला गोलंदाज आहे, धूर्त गोलंदाज आहे. चांगल्या पद्धतीने फलंदाजीची ऍक्टिव्हपणा बघून तो त्या ठिकाणी गोलंदाजी करतोय. बिनबाद 21 अशी धावसंख्या.
थोडासा थांबून येतोय बॉल आणि त्या प्रकारचा त्याचा स्टॅन्स आहे गोलंदाजीचा. चांगली चांगली ग्रीप आहे, चांगली लेंथ आहे आणि वेग परिवर्तन करण्याची क्षमता जी आहे त्याच्याकडे, ज्या प्रकारे तो बॅट्समनला शेवटच्या क्षणापर्यंत बघतोय, कारण आता त्याला माहिती आहे की इथे काय गरजेचं आहे. संध्याकाळ झाले, वारा हळूहळू शांत होतोय, मध्येच एखादी झुळूक येते, परंतु आता विकेटमध्ये ज्या प्रकारे थोडीशी जी काय एक ह्युमिडिटी दिसते, त्याच्यामुळे मे बी चेंडू जो आहे तो चांगला ब्रेक होऊन जाऊ शकतो. सो गतीवरती फोकस करणं गरजेचं आहे. आता मात्र अवांतर, उजव्या खूपच बाहेर. चांगला चेंडू होता, पडल्या तर आतल्या बाजूला वळण्याची एक्सपेक्टेशन होती, परंतु चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातात जातोय. वेग फार नव्हता. ऋषिकेशने पाहिलं की पूर्णतः एज वरती आहे, सोडून दिला. अवांतर धाव मिळाली. पुन्हा एकदा अवांतर आणि अवांतर प्लस एक अशा दोन धावा मिळतात. जवळपास तीन धावांचा बोनस मिळतो या ठिकाणी, दीपक दादा.
नक्कीच. आता मात्र 10 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता. 10 चेंडू, 23 धावांची आवश्यकता दाभोळ भंडारवाडा संघाला जिंकण्यासाठी. गुहागरमधून आदर्श चषक नेण्यासाठी 10 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता आहे. दीपेश नायनाक हा एक चांगला गोलंदाज आहे आणि त्याचा समाचार घेणं आवश्यक आहे ते अर्थातच ऋषिकेशला. ऋषिकेश तेवढ्याच ताकदीचा, तेवढाच आक्रमक फलंदाज आहे. राईट आर्मवर मारा करतो दीपेश नायनाक. आखूड चेंडू, सुंदर फटका, पहिला झेल होतो. दीपेश नायनाकला ऋषिकेश बाद.
गड्डू गुड्डू.
गेला.
एका महत्वाच्या वेळेला या ठिकाणी झेल होतो. ऋषिकेशने बॅकफुटवर जो चेंडू मारण्याचा प्रयत्न केला आणि बाद होतोय तो अर्थातच ऋषिकेश. 23 धावांची आवश्यकता. आता मात्र 9 चेंडू, 23 धावांची आवश्यकता.
घरटवाडी या संघाचा चांगला कमबॅक. दीपेश कर्तबगार या संघाचा नेतृत्वकार आणि ज्याच्या हातात या शेडाचा दोर आहे. ही अंतिम लढत या मैदानामध्ये दीपेश ज्या प्रकारे आत्ता गोलंदाजी केली आहे. कार्तिक कळसुलकर यांच्याकडून दीपेश नैनाक याच्यासाठी 500 रुपयांचं पारितोषिक येत आहे. मुंबईवरून खास उपस्थिती कार्तिक कळसुलकर यांची. कळसुलकर क्रीडा नगरीमध्ये चाललेली ही क्रीडा स्पर्धा आणि स्पर्धेतील अंतिम लढत दाभोळ विरुद्ध घरटवाडी संघादरम्यान आणि निर्णायक क्षणी ऋषिकेशला बाद करून परत पाठवलं.
हो, कर, कर. हा, बसून
25 वरती पहिला झटका बसतो. तिसरा षटक. दीपेश, आतापर्यंत तीन चेंडू टाकून झाले आणि 500 रुपये. दरम्यान दोन चेंडू, दोन गडी बाद, दोन चेंडू निर्धाव. समीकरण बदललं वेगाने.
नक्कीच एक दीपेशमध्ये छान ताकद आहे. त्याने व्यवस्थित या ठिकाणी फलंदाजांना ओळखले आणि बॅकफुटवर जात मारण्यासाठी त्यांनी आमंत्रित केलं आहे. स्लोअर पद्धतीचा चेंडू होता आणि गुड्डू मोरेसारखा एक चांगला फलंदाज तंबूमध्ये धाडतोय. अर्थातच दोन महत्वपूर्ण यश मिळवून देतो ऋषिकेश आणि गुड्डू मोरे. आता मात्र 23 धावांची आवश्यकता. 8 चेंडू, 23 धावांची आवश्यकता.
निषाद नॉन स्ट्राईक एंडला आहे.
योगेशसाठी 500 रुपयांचं पारितोषिक आलं होतं, त्यानंतर लगेचच विकेट आले आणि जर का हॅट्रिक झाली तर कार्तिक कर्जुलकर यांच्याकडून 2000 रुपयांचं पारितोषिक असणार आहे.
नक्कीच 8 चेंडू आणि 23 धावांची आवश्यकता आहे. दीपेश नायना हॅट्रिकचा चेंडू घेऊन असणार आहे. सुंदर गोलंदाजी केली, एक महत्वपूर्ण असा गडी बाद केला, महत्वपूर्ण असा फलंदाज बाद केला, तो म्हणजे ऋषिकेशला. एक चांगल्या पद्धतीचा फलंदाजी करणारा फलंदाज तंबूमध्ये परतलाय. प्रेक्षकांनी नक्कीच ओळखलंय की आता जवळजवळ 75% हा सामना अर्थातच जातोय तो जाकाई मानाई घरटवाडी संघाकडे. डाव्या चेंडू हलकट होतोय, चेंडू जातोय पुन्हा एकदा एका धावेसाठी. एक धाव येते आणि एका धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्या होती आहे 26. हॅट्रिक मात्र होती आहे. धावसंख्या 26.
मगाशी आपण कार्तिक अर्जुनकर यांच्या दोन मित्रांना प्रेडिक्शन विचारलं होतं, पण कार्तिक अर्जुनकर बक्षीस जाहीर करून सांगतात की त्यांचं प्रेडिक्शन कुठल्या संघाच्या वतीनं आहे किंवा बाजूने आहे. त्यामुळे फटका उंच हवेत, क्षेत्ररक्षक झेलपर्यंत पोहोचत नाहीये. एक धाव पण पूर्ण, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न आणि दोन्ही धावा यशस्वी पूर्ण झाल्या. धावसंख्या होते
फोन करायचा आधी मला.
28. 20 धावांची आवश्यकता विजयाकरता. 6 चेंडू आणि 20 धावा.
मी आता रिकाम झालो. फोन करायला गेला.
6 चेंडू 20 धावांची आवश्यकता असं समीकरण तयार होत आहे. एक मोठं अवघड असं आव्हान. घरटवाडी संघ, आपण मीटिंग घेऊ नका प्लीज. शेवटचं षटक आहे. घरटवाडी संघ.
दाभोळ संघ जर का विजयी झाला तर कार्तिक कर्जुलकर यांच्याकडून 2000 रुपयाचं पारितोषिक असणार आहे दीपक दादा.
नक्कीच एक चांगलं मोटिवेशन चालू आहे. 2 मिनिटमध्ये 28 अशी धावसंख्या आहे. 6 चेंडू आणि 20 धावांची केवळ आवश्यकता आहे ती अर्थातच दाभोळ संघाला. निषादवरती आता पूर्णपणे या ठिकाणी जबाबदारी असणार आहे. ऋषिकेश तंबूमध्ये परतल्यानंतर प्रेक्षकांची थोडी नाराजी आपल्याला पाहायला मिळते आहे आणि खऱ्या अर्थानं तो एक चांगला गोलंदाज होता दीपेश नायना. त्याला सिंगल डबल करणं आवश्यक होतं आणि रोटिंग करणं आवश्यक होतं. आपण जर पाहिलंय तर दीपेशने पूर्णपणे जखडून ठेवलं आणि महत्वपूर्ण असे हिरे तंबूमध्ये धाडले आहेत. यावेळीच्या बाहेरचा चेंडू, अर्थातच अवांतर चेंडू, अवांतर धाव. धावसंख्या वाढते, धावसंख्या होती आहे 29. 19 धावांची आवश्यकता. 6 चेंडू 19 धावांची आवश्यकता. बरोबरीसाठी 3 षटकारांची आवश्यकता. कंपल्सरी चेज असणार आहे. 6 चेंडू 19 धावांची आवश्यकता. निषाद स्ट्राईकला. ओंकार षटकातील पुढचा चेंडू घेऊन राईट आर्मवर मारा करणार तो निषाद याला. हा सुंदर चेंडू, सरळ निघून जातोय क्षेत्ररक्षणाकडे. निर्धाव चेंडू. धावसंख्येत बदल नाही, धावसंख्या कायम 29.
आदर्श क्रीडा मंडळ आरे यांनी खूप मेहनतीने या 4 दिवस स्पर्धेचं आयोजन केलं. गुरुवारपासून ही स्पर्धा आपण पाहतोय. आज स्पर्धेचं समारोप, अंतिम सत्र स्पर्धेचं थोड्याच वेळात बक्षीस वितरण होणार आणि अर्थातच या आदर्श क्रीडा मंडळ आरे यांनी आयोजित केलेल्या आदर्श चषकाचा मानकरी कोण ठरतो आपल्याला पाहायचं आहे. दाभोळ की घरटवाडी? हा चेंडू अर्थातच अवांतर चेंडू, अवांतर धाव येते, धावसंख्या वाढते, धावसंख्या होते 30. आता मात्र 5 चेंडू 18 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 18 धावांची आवश्यकता. थोडा वेगवान गोलंदाज आहे ओंकार. बघूया त्याचा समाचार कशा पद्धतीने घेतोय तो अर्थातच निशांत. 5 चेंडू 18 धावांची आवश्यकता.
दाभोळ संघाला विजयाची प्रेरणा मिळावी यासाठी 2000 पर्यंत पारितोषिक आले. दरम्यानचा हा फटका फुलटॉस स्वरूपाचा चेंडू होता, दूर जात नाहीये. एक धाव पण पूर्ण. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न आणि धावाची संधी, धावबाद. निशांतला चान्स मिळतो पुन्हा एकदा.
4 चेंडू, 4 चेंडू आणि अर्थातच 17 धावांची आवश्यकता. 4 चेंडू 17 धावांची आवश्यकता.